हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? NEET 2024च्या काउन्सिलिंग रिलेटेड आपण पाहणार आहोत वेटरनरीबद्दल, म्हणजेच ॲनिमल डॉक्टरबद्दल. कोणत्या सिटीमध्ये म्हणजे कोणत्या रिजनमध्ये किती सिटी येतात आणि त्या विद्यार्थ्यांची 12वी तिथं झालेली आहे त्या ठिकाणी ते 70%मध्ये येतात आणि जे उरलेले रिजन असतात त्या ठिकाणी ते 30%मध्ये येतात. म्हणजेच वेटरनरीसाठी 70-30% कोटा लागू आहे. आता आपण पाहू 70% कोणता आणि 30% कोणता. गाईज, चार रिजन आहेत टोटली, आपण ते डिस्कस करणार आहोत. मी जस्ट तुम्हाला इन्फॉर्म करतो, चार रिजन आहेत. चार रिजन वाईज प्रत्येक कॉलेजमध्ये आपण टोटली 5 कॉलेज आहेत. 5 कॉलेजमध्ये 4 रिजन डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. त्या रिजनमध्ये जो विद्यार्थी, समजा एक आपलं एक्झाम्पल मी तुम्हाला देऊनच सांगेल, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ओके, आपण डिस्कस करू. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? NEET काउन्सिलिंग रिलेटेड 2024 वेटरनरीच्या आपण गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल डिस्कस करणार आहोत. काही टोटली वेटरनरीसाठी महाराष्ट्रामध्ये फक्त 5 कॉलेज आहेत. वेटरनरीचे फक्त 5 कॉलेज. कोर्सचं नाव काय आहे? BVSc AH, Bachelor of Veterinary Science and Animal Husbandry. हे आपले लॉंग फॉर्म आहे वेटरनरीचं, BVSCचं. ओके, यामध्ये टोटल 5 कॉलेजेस आहेत. टोटल गव्हर्नमेंटचे 5 कॉलेजेस आहेत आणि त्यामध्ये 4 रिजन दिलेले आहेत. 5 कॉलेजेसमध्ये 4 रिजन दिलेले आहेत. आता सांगतो तुम्हाला मी प्रोसेस कशी कशी आहे, डिस्कस, लक्ष द्या. रिजन यामध्ये आहे ना, काहीच अगोदर क्लिअर करतो. यामध्ये 70% आणि 30% कोटा लागू आहे. यामध्ये 70-30%ची प्रोसेस होणार 12thच्या तुमच्या 12वीच्या कॉलेजवरती. आता 12वीचं कॉलेज तुमचं त्या ठिकाणी 12वीचं कॉलेज झालेलं आहे, म्हणजेच आता एक्झाम्पलच घ्या तुम्ही, रिजन ए. आता ए रिजनचा विद्यार्थी आहे. रिजन ए म्हणजेच कोणतं कॉलेज आहे वेटरनरीचं? नागपूरचं कॉलेज आहे बरं का, नागपूरचं. नागपूरच्या या कॉलेजमध्ये विद्यार्थ्याला समजा ए रिजनमध्ये विद्यार्थी आहे आणि नागपूरचं कॉलेज आहे, तर नागपूरच्या कॉलेजमध्ये कोणते विद्यार्थी लागू शकतात, रिजनमध्ये कोणते विद्यार्थी येणार, आपण ते डिस्कस करणार आहोत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची 12वी खालील कॉलेजमध्ये झालेली आहे, 11 सिटी दिलेली आहे, 11 सिटी दिलेली आहे, त्या कॉलेजमध्ये जर तुमची 12वी झाली असेल किंवा ग्रामीण भागामध्ये झाली असेल, असे विद्यार्थी ए रिजनमध्ये 70%मध्ये येणार, 70%मध्ये, आणि बाकीच्या रिजनमध्ये ते 30%मध्ये येणार. किती? 30%मध्ये. इन शॉर्ट म्हणजे ज्या ठिकाणी तुमची 12वी झालेली आहे त्या ठिकाणी तुम्ही 70%मध्ये येणार वेटरनरीच्या कॉलेजमध्ये, आणि बाकीचे उरलेल्या रिजनमध्ये तुम्ही किती टक्क्यामध्ये येणार? 30%मध्ये येणार. ओके, आता आपण लिस्ट नोट डाऊन करा वाटलं असतं तुम्ही, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुमची 12वी रिजनमध्ये झाली आहे का नाही. कारण की यावर्षी वेटरनरीसाठी थोडंसं कॉम्पिटिशन वाढणार आहे, कारण की BMSसाठी खूप विद्यार्थी वेटिंगवरती आहेत, BMSच करत आहेत, त्यामुळे BMSचा ऑलमोस्ट कचरा करण्यात आलेला आहे, त्यामुळे वेटरनरीसाठी काही विद्यार्थी येऊ शकतात. ओके, आपण डिस्कस करू. ओके गाईज, रिजन एमध्ये रिजन ए मध्ये नागपूरचं कॉलेज आहे वेटरनरीचं, नागपूरचं वेटरनरीचं कॉलेज आहे गव्हर्नमेंटचं. आता 12वी तुमची कोणत्या कोणत्या सिटीमध्ये झाली असेल ते पहा तुम्ही. पहिल्यांदा आहे नागपूर, ए रिजनमधलं बोलतो बरं का, ए रिजन चालू आहे आपलं नागपूर. त्यानंतर आहे वर्धा, त्यानंतर आहे भंडारा, त्यानंतर आहे गोंदिया, त्यानंतर आहे गडचिरोली, त्यानंतर आहे चंद्रपूर, त्यानंतर आहे यवतमाळ, त्यानंतर आहे अमरावती, त्यानंतर आहे अकोला, त्यानंतर आहे बुलढाणा आणि त्यानंतर आहे वाशिम. टोटली 11 सिटी ए रिजनमध्ये. म्हणजे 12वी या सिटीपैकी कोणत्याही ठिकाणी तुमची झाली असेल तर तुम्ही या ठिकाणी रिजन ए मध्ये येतात आणि त्या ठिकाणी तुम्ही 70% काउन्सिलिंग करणार नागपूरच्या कॉलेजमध्ये आणि उरलेल्या कॉलेजमध्ये 30%. ओके, आलं लक्षात तुम्हाला? त्यानंतर आपण पाहू रिजन बी बद्दल. रिजन बी म्हणजेच मुंबईचं कॉलेज, मुंबई बॉम्बे वेटरनरी कॉलेज गव्हर्नमेंटचं. आता यामध्ये सिटी 12वीच्या कोणत्या कोणत्या येणार, म्हणजे तुमची ग्रामीण असेल, सिटी असेल, यामध्ये टोटल 6 सिटी येतात. यामध्ये पहिल्यांदा आहे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. या सिटीपैकी तुमची 12वी कोणत्याही सिटीमध्ये झाली असेल तर तुम्ही या ठिकाणी बी रिजनमध्ये येणार, या ठिकाणी तुम्ही 70% येणार आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये 30% येणार. ओके, त्यानंतरचं पाहू रिजन सी. रिजन सी मध्ये काय, कोणतं कॉलेज येणार? रिजन सी म्हणजे मध्ये येणार शिरवळ म्हणजे सातारा, साताऱ्याचं कॉलेज, सातारा वेटरनरीचं शिरवळ वेटरनरी कॉलेज येणार, म्हणजे साताऱ्याचं कॉलेज येणार. आता सिटी कोणत्या कोणत्या आहेत 12वीच्या ते पाहू आपण. सांगली, अहमदनगर, पुणे, सातारा, धुळे, जळगाव, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर आणि नंदुरबार. टोटल 10 सिटीमध्ये तुम्ही 10 सिटी येतात शिरवळ सातारामध्ये. म्हणजेच या सिटीमध्ये, या सिटीपैकी कोणत्याही ठिकाणी तुमची 12वी झाली असेल तर तुम्ही, किंवा ग्रामीण भागामध्ये झाली असेल तर तुम्ही शिरवळ सातारामध्ये 70% येणार. आहे शिरवळ ऑब्लिक सातारा, साताऱ्याचं कॉलेज. ओके, त्यानंतरचं कोणतं कॉलेज आहे? त्यानंतरचं रिजन आहे डी. डीमध्ये 2 कॉलेज आहेत काही, 2 कॉलेज डी रिजनमध्ये 2 कॉलेज आहेत, म्हणजे कोणते कोणते? परभणी आणि उदगीर. ज्या विद्यार्थ्यांची बारावी परभणी सॉरी ज्या विद्यार्थ्यांची बारावी या खालील सिटीमध्ये झालेली आहे असे विद्यार्थी 2 कॉलेजसाठी वेटरनरीच्या 2 कॉलेजसाठी 70% येतात. कोणते कोणतं कॉलेज आहे? परभणी वेटरनरी गव्हर्नमेंट कॉलेज आणि उदगीरचं वेटरनरी गव्हर्नमेंट कॉलेज. या ठिकाणी रिजन डी आहे ह्या. आता आपण कोणत्या सिटी आहेत ते पाहू आणि ग्रामीण भाग ॲज वेल ॲज.
पहिला आहे नांदेड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर आणि हिंगोली. हे जे 9 सिटी आहेत ना, या 9 सिटीपैकी कोणत्याही ठिकाणी तुमची 12वी झाली असेल किंवा ग्रामीण भागामध्ये तुमची 12वी झाली असेल, असे विद्यार्थी परभणी आणि उदगीरच्या कॉलेजसाठी 70% येतात, 70%. आणि उरलेल्या वरच्या 3 कॉलेजमध्ये किती येणार? हे 30% येणार. आलं लक्षात? आपण आज काय काय डिस्कस केलेलं आहे? आपण आज वेटरनरीबद्दल डिस्कस केलेलं आहे. गव्हर्नमेंटचे 5 कॉलेज आहेत, या ठिकाणी 70-30% कोटा लागू आहे. 70% कोणते विद्यार्थी येतात त्यांचे सिटी मी दिलेली आहे, वाटल्यास तुम्ही PDF मी देखील शेअर करेल. ज्या विद्यार्थ्यांची 12वी अशा ठिकाणी झालेली आहे, सिटीमध्ये दिलेली आहे, ते विद्यार्थी 70% येतात आणि बाकीच्या रिजनमध्ये ते 30% येतात. काय अडचण वगैरे असेल तुम्ही मला कॉल करू शकता, मी माझा खाली नंबर दिलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत, वेटरनरीचा कट ऑफ डिस्कस करणार आहोत. 5 कॉलेजेसमध्ये कोणत्या कॉलेजचा कट ऑफ किती होता, अशा 5 कॉलेजचा कट ऑफ आपण काढलेला आहे, आपण ते लवकर डिस्कस करणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कोणतं कॉलेज किती मार्काला गेलेलं आहे, 70% असेल, 30% असेल, ॲज वेल ॲज आपण स्पेशल रिझर्वेशन देखील पाहणार आहोत. काय अडचण वगैरे असेल तुम्ही मला कॉल करा. मध्ये लिंक दिलेली आहे आपल्या ग्रुपची, ग्रुपला तुम्ही जॉईन करा, कारण की आपला नवीन ग्रुप आहे. 2024च्या काउन्सिलिंगचे लेटेस्ट अपडेट तुम्हाला ग्रुपमध्ये भेटून जाईल. सर्व फ्री असेल, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे तुम्हाला. काउन्सिलिंगच्या टायमाला आपण पाहू काय करायचं आहे, पण आतापर्यंत आणि पुढे जे इन्फॉर्मेशन असेल ते तुमच्या कामाचे असेल. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा किंवा मेसेज करा, आणि कट ऑफसाठी तुम्ही हाय मेसेज करा, खाली नंबर दिलेला आहे त्याच्यावरती. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.